इंग्लंड आणि अमेरिका या देशातल्या लोकशाही प्रणालींची व्यवस्थित जाण होती. वाचनामुळे अजून बाकीच्या देशांच्या राजकीय प्रणालींची त्यांना जाण होती. त्याचीच सगळी गोळाबेरीज करून त्याच्यात नवीन भर घालून त्यांनी संविधानामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन केलं. अशा या व्यक्तीला वोटिंग बिहेवियर किंवा वोटर्स बिहेवियर हे शास्त्र त्यावेळेला तयार झाले नसल्यामुळे तशी काही कल्पना नव्हती. पण आरंभापासून राजकारणाचाच त्यांचा सगळा जीवनकाळ व्यतीत झाल्यामुळे त्यांना अनुभवातून परिस्थितीजन्य असं एक वोटिंग बिहेवियर मान्य होतं आणि माहीत होतं. त्या अनुषंगाने त्यांनी काही मतं, निरीक्षणं नोंदवलेली आहेत. त्याआधी बाबासाहेब राजकारणात का आले त्याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊ. कारण मतदार शेवटी करतो काय, करायचं काय, त्याच्यासमोर जाताना राजकीय पक्ष, राजकीय नेते काय करत असतात या गोष्टी तर आपल्याला माहितीच आहेत. पण बाबासाहेब स्वतः राजकारणाकडे कसं बघत होते आणि त्यांना काय अपेक्षित होतं ते मी त्यांच्या 18व्या खंडातल्या भाग 3 मधलं एक भाषण वाचून दाखवतो. मी बहुतेक माझी पद्धत अशी आहे की मी ज्या विषयावर व्याख्यान द्यायचे त्याची काही उतारे वाचून दाखवतो आणि मग थोडंसं त्याच्यावर भाष्य करतो. बाबासाहेब म्हणतात, 25 वर्षांपूर्वी राजकारणात प्रवेश करताना माझ्या जीवनात 3 उद्देश होते. प्रथम उद्देश होता अस्पृश्यांच्या घराघरात ज्ञानगंगेचा प्रवाह नेणे. हा माझा उद्देश बऱ्याच अंशी सफल झाला असून शैक्षणिक क्षेत्रात अस्पृश्य आघाडीवर नसले तरी काही दिवसात ते योग्य प्रगती करू शकतील हा मला आत्मविश्वास आहे. सरकारी नोकऱ्यांमध्ये अस्पृश्य जमातीच्या लोकांना व्यापक प्रतिनिधित्व मिळवून देणे हा माझ्या कार्याचा दुसरा उद्देश होता. माझ्या प्रयत्नांना आलेले यश आज तुम्हा सर्वांना दिसतच आहे. मला या दोन्ही उद्देशात सफलता प्राप्त झाली आहे. परंतु खेड्यापाड्यातून राहणाऱ्या माझ्या असंख्य दलितांच्या परिस्थितीत सुधारणा घडवून आणण्याचा माझा तिसरा उद्देश म्हणावा तेवढा सफल होऊ शकला नाही. म्हणून माझे उरलेले आयुष्य व माझ्या अंगी असलेले सर्व सामर्थ्य मी खेड्यापाड्यातील अस्पृश्य जनतेची सर्वांगीण सुधारणा करण्यासाठी खर्च करण्याचा निश्चय केला आहे. हे 1956च्या मार्च महिन्यातलं भाषण आहे, म्हणजे मृत्यूपूर्वी 6-7 महिन्यापूर्वी. हा जो शेवटचा मुद्दा बाबासाहेबांनी मांडला तो political participation in the democratic process यामधला आहे.
सरकारच्या आरक्षणामुळे, संविधानाच्या संरक्षणामुळे नोकऱ्या मिळाल्या, शिक्षण मिळालं, पण political participation in the democratic process यासाठी खेड्यापाड्यापर्यंत जाऊन जो धडा द्यायला पाहिजे, जी धाडस बांधून द्यायला पाहिजे होतं प्रत्येक सामान्य मतदाराचं, ते कोणाला जमलं नाही. एकतर बाबासाहेब विरुद्ध काँग्रेस, बाबासाहेब विरुद्ध गांधीजी असा संघर्ष खूप वर्ष चालला आणि त्यामुळे बाबासाहेब विरुद्ध काँग्रेस या राजकारणामुळे काँग्रेसच्या बऱ्याचशा राजकारणामध्ये जनजागृती करणं, मतदारांची जाणीव जागृती करणं या गोष्टी जरा मागे पडल्या. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्यांचं जे ध्येय होतं त्यांच्या राजकारणाचं, की माझ्या अस्पृश्य बांधवाला या लोकशाहीच्या राजकारणात जास्तीत जास्त मी सामील करून घेईन, आणि ते करू शकलेलं नाही ही माझी खंत आहे. कोणत्याही लोकशाही राज्यव्यवस्थेचं एक लक्षण हे असतं की अगदी शेवटातला शेवटातला माणूस लोकशाही निर्णय प्रक्रियेमध्ये उतरलेला दिसला पाहिजे. म्हणजे तो निवडून तरी आला पाहिजे किंवा त्याच्या मताची जाणीव किंवा त्याच्या मतांची नोंद सरकारी प्रशासनानं तरी घेतली पाहिजे, निदान त्या निर्णय प्रक्रियेमध्ये तरी तो असला पाहिजे. हे बाबासाहेबांच्या राजकारणाचं उद्दिष्ट आपण आधी बघितलं. त्यानंतर प्रचार करताना बाबासाहेब दूर दूर जायचे. फक्त अडचण अशी होती की बाबासाहेबांच्या आयुष्यात त्यांनी इतकी जबाबदारी स्वीकारलेली होती, मध्येच घटना निर्मितीचं काम, मध्येच मंत्रिमंडळाचं काम, मध्येच शिक्षण संस्था उभारण्याचं काम, औरंगाबादला मिलिंद कॉलेज सुरू केलं, मध्येच बाकीच्या समाज सुधारणाचं काम, अशा अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या बाबासाहेबांच्या अंगावर असल्यामुळे त्यांना राजकीय संघटक म्हणून जी काही अपेक्षा असते किंवा जी जबाबदारी असते ती त्यांच्याकडून धड घडली नाही. आणि म्हणून त्यांनी दोन पक्ष स्थापन केले, इंडिपेंडंट लेबर पार्टी आणि शेड्यूल कास्ट फेडरेशन. त्यांनी नेमणुका केल्या, पक्ष चालवला, पण तो पक्ष टिकावा याच्यासाठी जी संघटन चातुर्य लागतं, यासाठी जी संघटक वृत्ती लागते ती बाबासाहेबांपाशी अर्थातच ते देशाच्या राजकारणात बुडून गेल्यामुळे त्याचा त्यांना वेळ कमी मिळाला. त्यामुळे झालं असं की मतदारांविषयी बाबासाहेबांनी नेमकं काय म्हटलंय ते आपल्याला हुडकून काढावं लागतं त्यांच्या वेगवेगळ्या भाषणांमधून आणि त्यांच्या वेगवेगळ्या लेखांमधून. आता प्रचारावेळी त्यांना हे माहीत असायचं की त्यांचा जो मतदार आहे, विशेषतः शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि इंडिपेंडंट लेबर पार्टीचा जो त्यांचा मतदार आहे तो कोणत्या परिस्थितीतला आहे, त्याचं शैक्षणिक आर्थिक, सांस्कृतिक, मानसिक काय कॅरेक्टर आहे हे त्यांना.